नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, एक आ, आदत वासरू म्हणजे अंगापूरचं वासरू आहे आणि सरपंचाचं वासरू आहे ते, आणि नाव त्याचं सुंदर सुंदर नावाप्रमाणे अप्रतिम पाहिलं. आणि अ, आज सोबत पडला श्याम आष्टेकर कोडोली यांचा लकी. दादा नमस्कार, काय आनंद आहे आज गावचं मैदान आणि गावच्या मैदानामध्ये फायनलला राहिले वासरू.
नमस्कार. गावच्या मैदानात खरं तर आम्ही मागच्या वारीन पण पळालेलो, मागच्या वारीन पण अपेक्षा होती, पण जरा थोडंफार पायरा जरा ही झाल्यामुळे जरा ही झालो, पण आता खूपच आनंद आहे.
बर बर
आज जिंकलं माहिती सुंदर.
अस्सल खिलार प्युअर गोल्ड.
हा ते बरोबर.
हा काय सांगाल वासराबद्दल आतापर्यंत, म्हणजे अं, घरच्या गाईचं आहे का कसं इतिहास सांगा जरा वासराचा.
वासरू घरच्या काही नाही आणलेलं आहे आम्ही दिगंची म्हणून आटपाडीवरून.
बर, किती महिन्याचं असताना आणलेलं आणि आता वय काय त्याचं?
सात नऊ महिन्याचं असताना आणलेलं, आता दोन वर्षाचं आहे.
बर, दोन वर्ष झाले. कशी जपणूक कशी केली आणि काय बघून आणलं की बा वासरू बाबा त्यापूर्वी म्हणजे अं, फेरे वगैरे दिले होते का त्या वासराला?
नाही काय घरच्या गायचं आहे कोण त्यांच्या.
मग बर, म्हणजे एक अं, मैत्री संबंधातनं वासरू आणलं.
हो, मैत्री संबंधात आणलेलं आहे, त्याचा पाराही बघूनच आणलेला आहे.
बर, अं, तरी अं, या बैलगाडी क्षेत्राचा अनुभव किती वर्षाचा आहे तुम्हाला?
तर आहे की दहा वर्षाचा आहे.
दहा वर्षाचा आहे. त्यामुळेच अं, ते लगेच लक्षात आलं असेल की वासरू बाबा अं, नाव करणार शंभर टक्के.
हा हो.
यापूर्वी कोणते कोणत्या मैदानात वासरू फायनलला राहिले कसं काय?
यापूर्वी जकातवाडीचं मैदान झालेलं, तिथं एक नंबर केलेला.
बर, हा,
अमरापुरात विंगमध्ये असं राहिले, चार पाच ठिकाणी राहिलेलं आहे.
बर. काय पळाबद्दल काय सांगाल, त्याच्या कसा पळ कसा आहे, वैशिष्ट्य कसे आहेत वासरे?
पळ एक नंबरच आहे, पळ एक नंबरच आहे.
हा, कुठल्या खांदी पळतं वासरू आणि पब्लिकनं वगैरे पळवून पाहिले काय त्याला म्हणजे?
दुई खांदी पळतो. पब्लिकनं अजून नाही झोपलं, दुई खांदी आम्ही आतूनच पळवलेलं आहे.
हा, शंभर आज किती मेंबर, जवळपास पन्नास ते साठ मेंबर दिसते तुमचे गाव का गावचे शेजारचं मैदान म्हणून एवढी आलेत का?
हो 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 नाही असते आमच्या बरोबर, प्रत्येक मैदानात असते.
हा, म्हणजे वासरावर प्रेम आहे म्हणावं लागेल तेवढंच.
हो हो
आज काय प्रतिक्रिया कशा होत्या बा सर्व मित्र परिवार, कारण नामांकित बैल आहेत आज फायनलला.
आज सगळे गाय खुशच आहे. हो, सगळी खुश आहेत मग.
हा, कसं पाहताय भवितव्य आता वासराचं? म्हणजे प्रत्येक बैलगाडी मालकाचं स्वप्न असतं की बाबा वासरू आपलं हिंद केसरी एकदा तर व्हावं, काय स्वप्न आहेत वासराकडनं?
हो हो. आता पुसेगावचं एक नंबर व्हावं अशी अपेक्षा आहे आमची.
अरे वा, म्हणजे एक नामांकित मैदानाचं प्रथम क्रमांक व्हावा हीच इच्छा आहे.
हा, प्रथम क्रमांक इच्छा आहे.
पायरा तसा असेल का टॉपचा?
हो,
काय नियोजन सुरू आहे का झालं नियोजन?
नियोजन चाललेलं आहे.
बर, आज कसं काय नियोजन झालं? श्याम आष्टेकर कोडोले यांच्या लकी सोबत पळला, टॉपचा बैल आहे तो, कसं नियोजन झालं काय?
हो हो, टॉपचा बैल. ती पण मित्रच आहेत आमचे.
बर
आम्ही त्या दिवशी गेलेलो सातारला, त्यांनी पण मन मोकळेपणाने बैल दिला, आम्ही पण हो म्हणलो त्यांना.
बर बर. दादा, एक प्रकारे अंगाई देवीच्या यात्रेनिमित्त हे मैदान भरवण्यात आले, देवीचं एक प्रकारे आशीर्वाद वासरावर आहे शंभर टक्के काय, आणि जागृत देवस्थान आहे ते.
हो हो हो. तिथं म्हणजे आमच्या इथं नदी आहे, कृष्णा नदी, तिथं काळडो आहे, ते चापळला तिचे प्रतिष्ठापना केलेली आहे.
बर, हा,
इथं रामदास स्वामी इथं आंघोळीला आलेले होते, तेव्हा त्या काळडोहात त्या मूर्ती गावलेल्या होत्या आमच्या अंगलाई नगर.
बर,
ती मूर्ती जी चापळला पण प्रतिष्ठापना केली आणि ते परत आम्ही इथं पण तिची मंदिर बांधून ती प्रतिष्ठापना केलेली आहे.
मैदान एक नंबरच केले हा. कारण जवळपास आत्ता ना मला वाटते अ, चार साडेचार पण वाजले नाहीत तरी सर्व सेमी झालेले आहेत.
हो, मैदान हो, मैदान उरकलेलं आहे, झालेलं आहे.
म्हणजे डोक्यात एकच टार्गेट ठेवलेलं की बाबा आपली फायनल उजेडाच्या आत झाली पाहिजे.
हो हो, फायनल उरकून आपले उजेडात सगळे आपले.
आणि अ, सरपंच, अ, मुद्दाम तुम्हाला हा प्रश्न विचारतो, पट्टीचा आज तुम्ही प्रत्यक्ष ब- पाहिलं तुम्ही, पट्टीचा फायदा कसा होतो, कसं कसा अनुभव आले?
हम्म.
मागं पण बरीचशी मैदान तुम्ही या पाठीवर घेतले.
पट्टीमुळे खूप फायदे आहेत. मैदान लवकर उरकत आहे, झेंडा पंचांना त्रास होत नाही.
हा. हम्म.
मागं घे बाबा, त्याच्यामुळे भांडणं लागते बाबा, शिवीगाळी होती, त्याचा त्रास कमी झालेला आहे.
आणि पारदर्शकता येते शंभर टक्के.
त्याच्यामुळे पारदर्शकता आलेली आहे, समान गाड्या सुटतात.
बर, अ, दादा आहेत आपल्या समोर. नमस्कार दादा, नाव काय आपलं?
नमस्कार, विशाल गणसे.
बर, काय सांगाल आज काय आनंद आहे? आज वासरानं गुलाल घेतलाय आणि दादा म्हणले तसं जवळपास चौथा गुलाल आहे आज.
खूप आनंद. हो, चौथा गुलाल आहे.
बर, कशी पाहिली जोडी आज?
जोडी हो, बैल पण खूप सुंदर पळाला आणि वासरू पण खूप सुंदर पळाला.
लकी सोबत पायरा होता आणि हा. बर, हिरा लाभलाय म्हणावं लागेल दावणीला, खरंच म्हणावं लागेल.
हो, ते आमच्या धावणीचा हिराच आहे.
हा, ह्याच्यासोबत किती बैल आहे दावणीला आता?
अं, एक होता पण तो आम्ही देऊन टाकला, आता एकच आहे.
बर, एकच आहे.
हो,
कसं म्हणजे त्याची जपणूक कशी असते आणि दावणीवरच त्याचा स्वभाव वैशिष्ट्य वगैरे कसे असतात?
नाही, शांत आहे एकदम, कोणालाही मारत नाही, काय नाही, कुणी सोडा त्याला, सुट्टीला पण शांत उभा राहतो.
हा. अं, दादा, वासरू चर्चेत नसल्यावर क- बऱ्याचशा अडचणी येतात, पायऱ्याला अडचणी येतात, सर्व गोष्टी असतात. काय काय अडचणी आल्या तुम्हाला बैलगाडी मालक म्हणून?
आम्हाला तशा पायऱ्याला खूप अडचणी येतात, पायऱ्यामुळेच आत्ता अंधारात आहे बैल, नाही तर पायरा जर का आम्हाला चांगला मिळाला ना तर वासरामध्ये खूप धमक आहे.
हा हा, शंभर टक्के वासरू पळणारच.
वासरू हो, वासरू शंभर टक्के पळते. आतापर्यंत कधी कोणाला कमी नाही पळलं वासरू.
बर,
ज्या पण बैलाबरोबर घातलं त्या बैलाबरोबर अजून कमी नाही पळलं कोणाला.
आतापर्यंत कुठल्या कुठल्या बैलांसोबत पळलंय ते?
अं, चांगल्या नामांकित बैलांच्या बरोबर पळलेला आहे.
बर,
टीटीव्ही बरोबर पळालेला आहे, याच अड्ड्यावरती आमचे हो सुपणेकरांच्या टीटीव्ही बरोबर पळालेला आहे.
अरे वा, सुपनेकरांची डेट. बर
अं, दाडोलीकरांच्या लक्षाबरोबर अमरापूरमध्ये दोन नंबर केलेला.
बर
त्यानंतर इथला आमचा सरदार, मुंबईचा सरदार म्हणून आहे, त्याच्याबरोबर एक नंबर केलेला याच्यामध्ये.
बर.
हो, संग्राम आणि मायणीकरांचा जो संग्राम आहे ना, सम्राट सम्राट त्याच्याबरोबर पण पळालेला आहे. चांगला खोंड फक्त पायऱ्यामुळे अंधारात आहे, नाहीतर पायरा जर कमी आला तर खूप चांगला म्हणजे हे करणार ते.
दादा नमस्कार, काय आनंद आहे आज?
नमस्कार. आनंद खूप आहे आज.
हा,
खोंडानं जे आम्हाला आनंद म्हणजे झाला एवढा की जे खोंडानं आमच्या अपेक्षा होत्या त्या करून दिल्या आम्हाला शंभर टक्के.
शंभर टक्के.
आणि खूप आम्हाला सर्वांना आनंद झाला. आणि जेवढे पब्लिक बघतायच तुम्ही किती पब्लिक आहे आलं किती.
हम्म हम्म
आणि आम्ही चार ते पाच फायनल केल्या, पण आम्हाला पैऱ्यापासून खूप अडचण येते. खोंड उजेडात येत नाही, पैऱ्यापासून खूप खूप म्हणजे खूप अडचण येते आम्हाला.
हम्म. पळ कसा आहे त्याचा अं, म्हणजे?
पळ सुट्टीपासून ते पुढेपर्यंत खूप चांगला प- पळ आहे त्याचा.
हम्म हम्म
खोंड एवढा पळतो की आजपर्यंत जेवढे आम्ही बैले गाठले तेवढ्याच तो पुरलेला आहे आणि चांगल्या प्रकारे पळालेला आहे.
हम्म.